हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक एकशे सत्तावीस ते एकशे चाळीस. श्रोत्रादीनीन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्वति शब्दादीन् विषयानन्य इंद्रियाग्निषु जुह्वति. दुसरे कोणी संयमस्वरूपी अग्नीच्या ठिकाणी श्रोत्र आदी करून इंद्रियांचं हवन करतात. कित्येक इंद्रियरूपी अग्नीच्या ठिकाणी शब्द आदी करून विषयांची आहुती देतात. एक संयमाग्निहोत्री ते युक्तित्रयाच्या मंत्री यजन करीती पवित्री इंद्रियद्रव्यी. एका वैराग्यरवी विवळे तव संयती विहार केले तेथ अपावृत जाहले इंद्रियानळ. तिही विरक्तीची ज्वाळा घेतली तव विकारांची इंधने पडिपली तेथ आशा धूमे सांडिली पाचही कुंडे. मग वाक्यविधीची या निरवडी विषय आहुती उदंडी हवन केले कुंडी इंद्रियाग्नीच्या. धारणा ध्यान समाधी रूप संयम हेच कोणी अग्निहोत्र. त्याचं आचरण करणारे कित्येक मूलबंधादिक तीन बंधरूपी मंत्रद्वारा इंद्रियरूपी पवित्र द्रव्यांनी यज्ञ करतात. दुसरे कित्येक वैराग्यरूपी सूर्य उगवल्याबरोबर संयमरूपी कुंडाची रचना करतात आणि मग त्या कुंडात इंद्रियरूप अग्नी प्रकट होतो. त्या इंद्रियरूप अग्नीतून वैराग्याची ज्वाला निघते तेव्हा कामक्रोधादी विकारांची लाकडं पेटू लागतात. त्यावेळी आहवानीयादिक अग्नी असलेल्या इंद्रियरूपी पाच कुंडातून आशारूप धूर निघून जातो. मग वेदात सांगितलेल्या विधिवाक्याच्या कुशलतेने इंद्रियरूप अग्नी असलेल्या कुंडात विषयरूपी अनेक आहुती देऊन यज्ञ करतात.
सर्वाणीन्द्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते. दुसरे कोणी इंद्रियांची सर्व कर्म आणि प्राणांची सर्व कर्म यांची ज्ञानरूपी अग्नीने प्रदीप्त झालेल्या आत्मसंयम स्वरूपी योगाग्नीमध्ये आहुती देतात. एकीयया परी पार्था दोषु क्षाळिले सर्वथा आणिकी हृदयारणी मंथा विवेकु केला. तो उपशमे निहटिला धैर्येवरी दाटिला गुरुवाक्ये काढिला बळकटपणे. ऐसे समरसे मंथन केले तेथ झडकरी काजा आले जे उज्जीवन जहाले ज्ञानाग्नीचे. पहिला ऋद्धिसिद्धीचा संभ्रमू तो निवर्तोनी गेला धूमू मग प्रगटला सूक्ष्म विस्फुल्लिंगू. तया मनाचे मोकळे तेची पेटवण घातले जे यमदमी हळुवारले आयते होते. तेणे साधुकपणे ज्वाळा समृद्धा मग वासनांतराचिया समिधा स्नेहेसी नानाविधा जाळिलिया. तेथ सोहं मंत्रे दीक्षिती इंद्रियकर्माचिया आहुती तिये ज्ञानानळी प्रदीप्ती दिधलिया. पाठी प्राणक्रियेचेनि स्रुवे निशी पूर्णाहुती पडली हुताशी तेथ अवभृथ समरसी सहजे जाहले.
मग आत्मबोधीचे सुख जे संयमाग्नीचे हुतशेष, तोची पुरोडाशु देख घेतला तिही. एक ऐशिया इही यजनी मुक्त ते जाहले त्रिभुवनी. या यज्ञक्रिया तरी आनानी परिप्राप्यते एक. अर्जुना, याप्रमाणे कोणी एक आपल्या सर्व दोषांचं क्षालन करतात, दुसरे कोणी हृदयाची अरणी करून विवेकाचा मंथा करतात. तो मंथा शांतीने बळकट धरतात आणि वरून सात्विक धैर्याने बळकट धरून गुरुपदेशरूपी जोराने ओढतात. याप्रमाणे समरसतेने मंथन केले म्हणजे त्याचा ताबडतोब उपयोग होतो तो हा की ज्ञानाग्नी प्रकट होतो. पहिल्यांदी ऋद्धिसिद्धींचा मोह हाच कोणी धूर तो निघून जातो. मग ज्ञानाग्नीची बारीकशी ठिणगी उत्पन्न होते. यमदमांनी आयते वाळवून हलकं झालेलं मन हेच त्या ज्ञानरूपी ठिणगीला पेटवण घालतात. त्याच्या सहाय्याने ज्वाला प्रदीप्त होतात. मग त्यात नाना प्रकारच्या वासनारूपी समिधा ममतारूपी तुपासह जाळतात. तेथे दीक्षित म्हणजे यज्ञकर्ता पुरुष मी ब्रह्मच आहे या मंत्राने त्या प्रदीप्त अशा ज्ञानाग्नीत इंद्रिय कर्मांच्या आहुती देतो. नंतर प्राणक्रियेच्या स्रुवेने ज्ञानाग्नीमध्ये पूर्ण आहुती दिली म्हणजे ऐक्यबोध होऊन अवभृत स्नान त्याला सहजच होतं. संयमाग्नीमध्ये इंद्रियादिक होमद्रव्यांचं हवन करून शिल्लक राहिलेलं जे आत्मज्ञानाचं सुख तोच पुरोडाश मग ते सेवन करतात. अशा या यज्ञांनी आजपर्यंत या त्रिभुवनात कित्येक मुक्त होऊन गेलेले आहेत. या यज्ञक्रिया जरी भिन्न भिन्न असल्या तरी त्या सर्वांची फलप्राप्ती एकच आहे. हरिओम.